एवढीच विनंती आहे सर्व बचत
ज्यांनी या कामासाठी आपला जो विकास निधी उपलब्ध करून दिला त्याचं श्रेय आपण ठेवावं.
अवैध दारू धंदे फक्त नाही नाही दारूचा हे बंद करा.
त्यांच्या पाठीमागे जसं आजपर्यंत आपण उभं राहिलो तसंच पुढे राहू, हीच तुमच्या सर्वांची एक भावना असू द्यावी.
त्याच्यामुळं महिलांचे खूप मोठे नुकसान होत आहे. एवढीच विनंती आहे तुम्हाला आणि लवकरात लवकर बंद करा.
आणि जमलेल्या सर्व या कार्यकर्त्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि.
दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा ना, दोन मिनिटं थांबा.
आता पाठीमागचं आम्ही आठ जुलैला निवेदन दिले होते इथं पंचायत पंचायत मध्ये पण आणि शिरोळला पण जाऊन अजूनपर्यंत दारूधंदा चालू आहे.
तुमची बदली झाली ना अजून? झाली? कोण आलं? कोण आलं? केंद्र.
सगळ्यांचा दारूधंदा चालू आहे सर.
का बारा दारू धंदे.
ताडी वगैरे अवैध दारूधंदे सगळे चालू आहेत. गावात दारू पिऊन हिंडतात पुरुष लोक, महिलांना घरी खूप त्रास होतो. अं, तेवढं लवकरात लवकर बंद करायचं.
आत्ताच सांगितलं की अवैध धंदे फार वाढलेले आहेत. तर अवैध धंद्याच्या संदर्भात आपण इथं समस्या मांडली. मला वाटतं पोलीस इन्स्पेक्टर असतील इथं. कुठे आहे त्यांना जवळ बोला. बरं, ठीक आहे. मी ठीक आहे, नाही इन्स्पेक्टर उपलब्ध तर एस पींना सांगतो आणि तुमच्याकडच्या आणि सगळ्याच भागातल्या या अवैध धंद्याच्या संदर्भात आपल्याला कसा मार्ग काढता येईल हे आपण पाहू. आता बाकीची अनेक कामं आहेत. महिला अस्मिता भवन आहे, व्यायामशाळा आहे, करकरवाडीचा रस्ता, शिवरस्ता करणे आहे, आत्माराम स्वामी देवस्थान सभा मंडप, दरेकरवाडी रस्ता, बाबासाहेब आंबेडकर नगरला सभा मंडप, गणेश मंदिर उभारणी, सहकारी संस्थांच्याकडून अधिक मदत मिळवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणे, बोराडेवाडी रस्ता, दत्तवाडी श्रीकृष्ण मंदिरासमोर सभामंडप, हे आणि कदाचित आणखीन दुसरी काही कामं असू शकतात. तर ही कामं आपण आपण भविष्य काळामध्ये मार्गी लावू. मध्ये लोकसभेची निवडणूक झाली, देशामध्ये.